कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बिळात लपून बसलाय, ती काय सापडलेला नाही. आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आधी आहे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही शांत आहे. शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर ह्यो कामरा कुठल्या गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे. पण मंत्री म्हणून आम्हाला ते करता येत नसल्यामुळं मर्यादा आहेत.
मंत्री एखाद्या व्यक्तीला टायर मध्ये घालून मारण्याच्या गप्पा करतात का? मंत्र्याच्या भावना दुखावल्यात का त्यांच्या नेत्यांच्या भावना दुखावल्यात? या देशात कायद्याचं राज्य आहे. मंत्री शपथ घेताना काय शपथ घेतात मंत्रिपदाची? टायर मध्ये घालून मारील मी लोकांना, फक्त टीका केली म्हणून. तुम्हाला कायदा कळतो का? संविधान कळतं का? तुम्ही म्हणजे तुमच्या हातात सत्ता म्हणजे तुम्ही काय राज्याचे मालक आणि बाकीची जनता म्हणजे येडी. हा, तुम्ही केलेली गद्दारी चालते, तुम्ही केलेली बंडखोरी पण चालते, तुम्ही स्वतःच्या नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसलेला चालतो, तुम्ही पळून गेलेलं चालतं. त्या मतदारांचं काय ज्यांनी मतदान केलं होतं तुम्हाला? त्यावेळेस महाराष्ट्राची नेत्याची किंवा कुणाची इज्जत गेलेली नव्हती का? का तुम्ही केलेलं म्हणजे पुण्य आणि बाकीच्यांनी केलेलं पाप? आणि मंत्र्यांना कधी परवानगी मिळाली टायर मध्ये घालून मारण्याची? आणि मंत्री असं बोलू शकतो? असलं कुठलं टायर आहे? मला त्या मंत्र्याला थेट प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेत असताना तुमच्या सहयोगी पक्षाचा नागपूरचा रेशीम बागेच्या सावलीत वाढलेला तो प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वादग्रस्त बोलतो, बदनामी करतो, दिवसा ढवळ्या राज्यातल्या खरा इतिहास सांगणाऱ्या इतिहास संशोधकाला जीवे मारण्याची धमकी देतो. तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणून घेता ना, मग शिवाजी महाराजांविषयी झालेली बदनामी तुमचं रक्त खवळून उठत नाही? त्यावेळेस तुम्ही का टायर मध्ये घालून मारण्याची गप्पा मारत नाही, भाषा करत नाही? तुमचा तो राहुल्या टाकला सोलापूरकर, तो ज्यावेळेस डॉक्टर आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची यथेच्छ बदनामी करतो, का तुम्ही त्याला टायर मध्ये घालत नाही? तो RSSचा आहे म्हणून, तो मोहन भागवतांसोबत जेवण जेवतो म्हणून का तो टायर मध्ये बसणार नाही वळू? त्यावेळेस तुमचं टायर कुठं चालतं? त्यावेळेस तुमच्या भावना, संवेदना, राग का हो मंत्री महोदय पेटत नाहीत?
म्हणजे तुम्ही म्हणजे भारी, तुम्ही आमदार आहे, तुम्ही मंत्री आहे, तुमच्या हातात सत्ता म्हणजे तुम्ही भारी, आणि बाकीतली जनता म्हणजे पाला पाचोळा. काय कविता केली, काय विडंबन काय केलं होतं? त्या गावचा एक कोणतरी एक रिक्षावाला असेल, त्याला दाढी असेल, त्याला चष्मा असेल. आता त्यांनी एखादा पक्ष फोडला असेल, आमदार पळवला असेल, कदाचित हा तुमच्या सोबतचा योगायोग असू शकतो, मला माहित नाही. काही तशा कल्पना सुद्धा असू शकतात. लगेच तुमच्याशी साधर्म्य जुळलं, लगेच तुम्ही त्याला टायर मध्ये घालून मारणार. वा रे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. काय म्हणला तो, तुम्ही काय म्हणाले, सगळ्या विषयावर चर्चा करायची. पण मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारा मी एक चळवळीतला कार्यकर्ता. महाराष्ट्रात सत्ता कुणाचे, सरकार कुणाचे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ते सरकार मायबाप सरकार आहे हे एवढंच मला माहिती आहे. कोण कुठल्या पक्षामध्ये आहे, कोण कुठल्या सत्तेमध्ये आहे म्हणून त्यांच्यावर टीका करावी एवढे विचार माझे खालचे गेलेले नाहीत आणि इतका विचार माझा वांझोटा सुद्धा नाही. मला एवढंच कळतं, जो महाराष्ट्राचा आहे तो आपला आहे. आपल्या नेत्याला आपण 100% बळ दिलं पाहिजे. पण आपला जर चांगला नसेल तर काय करायचं? बरं, भारतीय नागरिक म्हणून आपण संविधानानं दिलेले मूलभूत हक्क अधिकार विसरून जातो. तुमच्या लक्षातच येत नाही मी कुणाबद्दल बोलतोय. अहो, एक राज्याचा मंत्री टायर मध्ये घालून एक जणाला मारण्याच्या गप्पा करतोय, त्या मंत्र्याबद्दल चर्चा करायची. मंत्री मोठे आहेत, उद्या ते राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होतील आणि परवा देशाचे प्रधानमंत्री पण होतील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, कारण ते सरसकट सगळ्यांना टायर मध्ये घालून मारणार आहेत. ते सुट्टी कुणालाच देणार नाहीत. पण त्यांच्या सहयोगी पक्षातला किंवा त्यांच्या विचाराचा जर कार्यकर्ता असेल तर मग अजिबात नाही, चकार शब्द सुद्धा काढणार नाहीत. असे ते ग्रेट नेते आहेत आणि मला त्यांच्याबद्दल चर्चा करायची. सगळ्यात महत्वाचं, ते राजधानी साताऱ्याचे आहेत. राजधानी साताऱ्याचे आमदार आणि सगळ्यात महत्वाचं राज्याचे लाडके मंत्री Shambhuraje Desai साहेब टायर मध्ये घालून मारण्याचे गप्पा करतात. खर तर लोकांनी घाबरलंच पाहिजे, कारण मंत्री ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस ते 100% करणार. पण त्या मंत्र्याच्या अजिबात लक्षात नाही आलं, त्यांच्याच हाकेच्या अंतरावर राहणारा एक दुसरा मंत्री आहे, गोरे नाव त्यांचं, 300 फोटो अश्लील, मग ते कसले असतील तुम्ही कल्पना करा. एका महिलेला पाठवले होते, पाठवले, गुन्हा दाखल झाला. त्या मंत्र्यांनी, ते सुद्धा मंत्रीच आहेत, त्यांनी सांगितलं की हे जुनं प्रकरण आहे, आत्ता प्रकरण उकरून काढलं गेलेलं आहे. त्याच महिलेला ट्रॅप केलं आणि 3 कोटीची खंडणी ठरली. 1 कोटी देताना तिला रंगेहात पकडलं, बरोबर अडकवलं. 1 कोटी माणूस कधी देतो? कुणाचे तरी व्हिडिओ फोटो तिच्याकडे असतील म्हणूनच ना. प्रामाणिकपणे खरं सांगा, अहो साधं 10 रुपये कुणी देत नाही सिग्नलवरच्या एखाद्या माणसाला, बाईला, तृतीय पंथाला. 1 कोटी कधी दिले जातात? दगडाखाली हात असल्यावर. का Shambhuraje Desai साहेब म्हणले नाहीत की टायर मध्ये घालून मारो जर दोषी ठरलं तर? नाही म्हणणार. का? त्यांच्या सत्ताधारी पक्षातला नेता आहे. त्यांचं दुसरं पण प्रकरण बाहेर आलं आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात. एका व्यक्तीची संस्था होती, शैक्षणिक संस्था, बरोबर त्या बॉडीत घुसले, आता ते अध्यक्ष झालेत. एक मेलेल्या माणसाला जिवंत केलं, त्याची पूर्ण जमीन डॉक्युमेंट मारलं, तो मातंग समाजाचा आहे आणि जागा नावावर करून घेतली. 100% सगळा फ्रॉड आहे. का देसाई साहेब म्हणाले नाहीत टायर मध्ये घालून मारू? बरं ते मंत्री आहेत, समान हेचे आहेत, नाही मारू शकणार. शेवटी एका पक्षाच्या सत्तेमध्ये जरी पक्ष ह्यांचे वेगळे वेगळे असतात. ते कुणाला म्हणाले टायर मध्ये घालू? कुणाल कामराला. कुणाल कामरा नावाचा स्टँडअप कॉमेडियन आहे आणि त्याने सन्माननीय eknath shinde साहेबांबद्दल त्यांना साधर्म्य असणारी एक कविता केली. त्यांचं त्याच्यात नाव घेतलेलं नाही, त्यांच्याबद्दल तसा त्यांनी काही फोटो प्रसिद्ध केला नाही, काहीच नाही. पण यांनी जे काही शिवसेना फोडली, गुवाहाटीला गेले, सुरतला नमस्कार केला, काय झाडी पाहिले, काय डोंगर पाहिले आणि त्यांच्याच नेत्याला सत्तेतून बाहेर पाडून स्वतः मुख्यमंत्री पदावर बसले. हे काव्यातून मांडलंय. आता उद्धव ठाकरे तो शब्द वापरतात, संजय राऊत तो शब्द वापरतात, आदित्य ठाकरे तो शब्द वापरतात, गद्दार बंडखोर, तोच शब्द त्यांनी पण वापरला. अहो चवताळले ना सगळे, एकदम पेटून उठले. आणि मी जो सुरुवातीचा इतिहास सांगितला, हेच Shambhuraje Desai आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या शिंदे साहेबांवर बद्दल बोलले, त्यांना राग आला असं त्यांना वाटतं की त्या शिंदे साहेबांबद्दल बोलले. त्यांनी त्या कुणाल कामराचं जिथं शूटिंग असतं तिथं जाऊन डायरेक्ट त्या कॉन्टिनेंटलची तोडफोड केले, सुपडा साफ करून टाकला. तुम्हाला माहितीये का तो कुणाल कामरा इतका गाजला, त्याचं युट्यूब चॅनल आहे, जसं माझं सुद्धा युट्यूब चॅनल आहे. लोकांनी त्यालाच पैसे दिले 4 कोटी 7 लाख. 2 दिवसात तोच कोट्यावधी झाला कुणाल कामरा. त्याचा स्टुडिओ असेल काय एक 5-25 लाख रुपये खर्च करल तो, संपला विषय. जनता त्याच्या पाठीशी आहे बरं का. आणि त्याच्यावर आरोप काय करतात, जो पूर्वी उद्धव ठाकरेचाच माणूस होता आदित्य ठाकरेचा, तोच शिंदे गटाकडे गेलाय, ते बी असं पांढरं शिपटच आहे. ह्या सगळ्या परप्रांतीय लोकांनी ठरवलेलं आहे महाराष्ट्राला बदनाम करायचं. कुणाल कामरावर 3 गुन्हे दाखल केले आणि हे Shambhuraje Desai साहेब चिडले, म्हणले गुन्हा दाखल केल्यावर त्याला इकडं आणल्यावर बघा कसा टायर मध्ये घालून मारतो. मंत्र्याला हे शोभत नाही, एवढंच मला बोलायचंय म्हणून मी हा व्हिडिओ केला. मंत्र्यांनी टायर मध्ये घालून मारावं ह्याची भाषा करणं, मग शिवाजी महाराजांची बदनामी झाली त्यावेळेस प्रशांत कोरटकरला का टायर मध्ये घालून मारण्याची भाषा केली नाही? आता तर तो अटक आहे, कुणाच्यात हिंमत आहे? आताही कोल्हापूर पोलीस प्रशांत कोरटकरची VIP बडदहस्त करतात, फुल सेक्युरिटी त्याला. कशासाठी VIP treatment दिली जाते, कशासाठी? याचा अर्थ असा आहे, आपला तो बाब्या दुसऱ्यात ते कार्ट, लक्षात ठेवा. नाही बोलले देसाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळच्या सातारा राजधानीचे एका तालुक्याचे आमदार आहेत. मला नाही त्यांच्या मतदारसंघाचा प्रचार विचार करत बसायचं. आणि मग असे आमदार शिवाजी महाराजांबद्दल काहीच प्रेम नसेल का त्यांच्यात? का ते म्हणले नाहीत त्या शिवद्रोही सोलापूरकरला पण टायरात घालू मारून? सामान्य जनतेला मारणार तुम्ही? मारा साहेब, तुमचंच राज्य आहे. फक्त ते टायर कुठल्या कंपनीचं आहे आणि कायद्याने तुम्हाला परवानगी दिली का असं बोलायचं, फक्त एवढंच सांगा, बाकी काय बोलावं.
मी म्हणणार नाही की देसाई साहेब चुकलेत. देसाई साहेब ज्या रागाच्या भरात बोललेत तो राग शिवद्रोह्यांबद्दल का काढत नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. बाकी मला कामराला तुम्ही टायर मध्ये घालून हाना किंवा अजून भर चौकात हाना, पण असे हजारो कामरा तुमच्या आसपास फिरतायत, त्यांचं काय करणार, एवढाच मला पडलेला प्रश्न आहे. तुमचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट हे का? जय शिवराय. मी बोललेलो तुम्हाला पटतंय ना? मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सगळ्या लोकांना तुम्ही वाचवताय हो, वाचवण्याचा प्रयत्न करताय किंवा गप्प बसताय, पण तुमच्यावर कुणी काय बोललं तर तुम्ही म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य काहीच नाही. आता मी याच्यानंतर जी व्हिडिओकडे ना सगळे कलम घेऊनच चर्चा करणार आहे. जर कुणाल कामरा दोषी असेल तर टायरात घालून जी भाषा मंत्र्यांनी वापरली ती बेकायदेशीर नाही का, हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. करायला पाहिजे की नाही तुम्ही सांगा. जय शिवराय.